तर आपण पाहू शकता हे मच्छर आहे की काय आहे, बघा कसं भारी आहे एकदम. नवीनच पाहता मी सफरचंदावरती. हे बघा, बघा मच्छर आहे ती मच्छर, हिरवं कच्च आहे हे बघा. तर मी आलतो सफरचंदाचे झाडं पाहत पाहत तर मला दिसलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही सफरचंदाचे झाडं. हे बघा याच्यावरती अळी आलेली आहे. हे बघा एवढी आली आहे, पानं फाटलेली आहेत, अळीने खाल्ली आहेत. हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आपण चाललो तिकडच्या धुऱ्यावरती. हे बघा व्हिडिओ काय बघा कसा.